नमस्कार, मी अदिती, तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. चला तर मंडळी, उद्या म्हणजेच एकवीस नोव्हेंबरला वर्षातला शेवटचा गुरुपुष्य पुष्य योग येणार आहे. म्हणजेच पुष्य नक्षत्र गुरुवारी जर आलं तर त्याला गुरुपुष्य नक्षत्र किंवा गुरुपुष्यामृत योग असे असेही म्हणतात. आता या दिवशी तुम्हाला एक साधी आणि अतिशय प्रभावी अशी बारा फुलवातींची तुम्हाला सेवा करायची आहे. म्हणजे चोवीस दिवसाची ही सेवा असणार आहे. ही सेवा उद्यापासून म्हणजे एकवीस नोव्हेंबरपासून सलग चोवीस दिवस तुम्हाला करायची आहे. मध्येच काही सुतक विटाळ जर आलं तर ते चार पाच दिवस वगळता तुम्ही कंटिन्यू ही सेवा करू शकता. आणि बघा आता तुम्हाला काय करायचं आहे, अशा भरपूर तीस चाळीस अशा फुलवाती घ्या आणि शुद्ध गाईच्या तुपामध्ये त्या भिजवून घ्या. म्हणजे तुम्हाला पुन्हा पुन्हा करायची गरज पडणार नाही. तुम्ही एकाच वेळेस ह्या तयार करा फुलवाती. तुम्हाला काय करायचं आहे, गुरुपुष्यामृत बघा या वेळ या दिवशी ना सकाळी सहा वाजून वीस मिनिटांनी गुरुपुष्याम नक्षत्र लागणार आहे, ते दुपारी साडेतीन वाजेपर्यंत आहे. तर तुम्हाला सुरुवात करायची आहे. पहिल्या दिवशी तुम्हाला देवाला छान नमस्कार वगैरे करायचा आहे आणि म्हणायचं आहे की माझ्या घरातली म्हणजे काही पण आर्थिक चणचण असेल, आर्थिक भानगडी सगळ्या नष्ट होऊन घरात लक्ष्मी प्राप्ती व्हावी, घरात सुखशांती समृद्धी नांदावी, ही अशी प्रार्थना तुम्हाला देवाला करायची आहे. आणि त्यानंतर तुम्हाला पहिल्या दिवशी एक फुलवात लावून तुम्हाला सेवा करायची आहे. एक वेळा व्यंकटेश स्तोत्र म्हणायचं आहे, सोळा वेळा लक्ष्मी गायत्री मंत्र, सोळा वेळा विष्णू गायत्री मंत्र, सोळा वेळा कुबेर मंत्र, एक माळ नवार्णव मंत्राची तुम्हाला करायची आहे, एक माळ श्री स्वामी समर्थ या षडाक्षरी मंत्राची तुम्हाला करायची आहे. आता तुम्हाला फुलवातीमध्ये त्या दिव्यामध्ये इतकं तूप टाकायचं आहे जेणेकरून तुमच्या या सगळ्या सेवा झाल्या पाहिजे. तुम्हाला एक पंचवीस ते तीस मिनिटं लागतील या सगळ्या सेवा करायला. तर तुम्हाला अशा प्रकारे तूप त्या दिव्यामध्ये भरायचं आहे जेणेकरून पूर्ण सेवा होईपर्यंत हा दिवा आपला जळत राहिला पाहिजे. आणि अशा प्रकारे तुम्हाला बघा, उद्या तुम्ही एक वात एक वात लावणार, दुसऱ्या दिवशी तुम्हाला दो, दोन फुलवाती लावणार लावायचे, तिसऱ्या दिवशी तीन फुलवाती, चौथ्या दिवशी चार फुलवाती, असं करत करत बाराव्या दिवशी तुम्हाला बारा फुलवाती लावायच्या. आता तुम्ही बारा फुलवाती वेगवेगळ्या दिव्यामध्ये सुद्धा लावू शकता किंवा मग बारा फुलवातीची एकच वात करून तुम्ही ती जाळू शकता किंवा मग तुम्ही चार चार वाती करून तीन दिव्यांमध्ये सुद्धा लावू शकता. आता तुम्हाला जसं सोयीस्कर पडेल तसं तुम्ही करा. आता बघा, बारा बाराव्या दिवशी तुम्हाला बारा फुलवाती लावायच्या, मग तेराव्या दिवशी पुन्हा तुम्हाला तेरा सॉरी तेराव्या दिवशी तुम्हाला अकरा, मग चौदाव्या दिवशी तुम्हाला दहा, मग पंधराव्या दिवशी तुम्हाला न नऊ आणि सोळाव्या दिवशी तुम्हाला आठ, अशा प्रकारे तुम्हाला एकदा चढता क्रम घ्यायचा आहे एक ते बारा आणि मग पुन्हा बारा ते एक असा तुम्हाला उतरता क्रम घ्यायचा आहे. अशा प्रकारे चोवीस दिवसांची सेवा असणार आहे मंडळी, पण अतिशय प्रभावशाली से सेवा आहे. तुम्ही करून बघा, तुम्हाला सुद्धा नक्की याचा चांगला अनुभव येईल. आर्थिक सं संकटातून मुक्तता आपल्याला मिळते आणि म्हणजे गेलेली लक्ष्मी परत येते आणि सगळ्यांच्या घरात सुख शांती समृद्धी आरोग्य ऐश्वर नांदते. त्यामुळे मी झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते आणि सर्वांना सुख शांती समृद्धी आरोग्य ऐश्वर लाभो हीच मी महाराजांचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला इथेच संपवते. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.